आज तुम्हाला अभिमानानं सांगतो की माझ्या एका एका फोनवर हजाराच्या खाली कुठलाच कॉल येत नाही. 1000चे कॉल जेवढे इन्कमिंग बरं का. आणि मग खंत ह्या गोष्टीची वाटती की जे आपण शक्ती म्हणून बाहेर पडला होता, प्रामाणिकपणे काम केलंय, त्याच्यावर सुद्धा लोक नावं ठेवायला लागली. म्हणले ही काय खासदाराचं काम आहे का, ही काय क्षुल्लक काम आहे, ही काय चिल्लर काम आहे. मला बांधवांनो तुम्हाला एवढंच सांगायचंय की काय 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 कामं केली. पहिल्यांदा मला सांगायचंय, शेतकरी असतंय, मी स्वतःही शेती केली बरं का, नुसतं उगं भाषणात ऐकून नाही, शेती मी स्वतः केलेली आहे. त्या शेतकऱ्याचं ऊसाचं बेणं जेव्हा रानात हातरून ठेवलेलं असतंय, लावणीसाठी लेबर येतंय, त्या बायाचा रोजगार चालू असतंय, आणि नेमकी लागण करायची म्हणलं की डीपी जळते. अक्षरशः शेतकऱ्याच्या पोटात आग पडते बघा, अक्षरशः आग पडते. कोण शेतकरी असेल ना तर त्याला त्याची भावना समजू शकते. आणि मग त्याचा मला फोन येते, लोकांसाठी कदाचित क्षुल्लक असेल की काय केलं ओमराजेनं, की शेतकऱ्याचा ट्रान्सफॉर्मरचा फेल्युअर रिपोर्ट द्यायला लावला, ताबडतोब ट्रान्सफॉर्मर बदलून दिला. पण बाबांनो, ट्रान्सफॉर्मर बदलून दिल्यामुळं त्याच्या पाटात पाणी गेलं, जी त्याचं बेणं वाळायला होतं पाणी नसल्यामुळं, आणि लेबरची हाजरी बुडाली होती, मला वाटते ती पैसे त्या शेतकऱ्याचे वाचले. आणि ही मदत झाल्यामुळं मला वाटते ती शेतकरी आयुष्यात कधी मला विसरू शकत नाही. ही काम ओमराजेनं फोनवरच केलं. युवराज मंदाळे नावाचं एक ग्रहस्थ आहे, उमरगा तालुक्यातलं गाव आहे त्याचं. प्लेटलेट त्याच्या पोराच्या डाऊन झालते, डेंग्यू झालता आणि ब्लिडिंग चालू झालती, इंटरनल ब्लिडिंग. लहान पोरग होतं, मला वाटतं 5-6 वर्षाचं असेल का रे, 5-6 वर्षाचं पोरग वाचतंय का नाही अशी परिस्थिती होती. त्याकडे तर खिशात पैसा नको. उमरग्याच्या डॉक्टरला सांगितलं उचल म्हणलं, त्याला पहिल्यांदा अँब्युलन्स मध्ये शिफ्ट कर म्हणलं सोलापूरला. सोलापूरच्या डॉक्टरला फोन करून सांगितलं काय बी कर, हे लेकरू वाचलं पाहिजे म्हणलं, त्याकडे पैसे नाहीत म्हणलं, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये इलाज करू शकत. त्या माणसाचं पोरग मी त्या ठिकाणी वाचवण्यात यशस्वी ठरलो. ही फोनवरच काम आहे माझं. कशावरचं काम आहे? आणि बाबानो, हा स्थिती माझ्या फोनवर, हा स्थिती. अरे कोरोनाच्या कालावधीमध्ये कित्येक लोकांना ऑक्सिजनचा बेड नसायचा, कुणाला व्हेंटिलेटरचा बेड नसायचा. कुठल्याही इथल्या हॉस्पिटलमध्ये, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चौकशी करा की ऑक्सिजन सिलेंडर संपत आल्यावर पहिल्यांदा फोन कुणाला जायचा. मला वाटतं ती बी भाग्य ओमराजे आणि कैलास पाटील आमच्याच दोघांच्या नशिबी होतं. कित्येक लोकांचे जीव आम्ही त्यावेळेस वाचवले असतील, कित्येक लोकांचे उपकार नाही केला, आमचं कर्तव्य होतं लोकप्रतिनिधी आणा त्यांना, कारण एका माणसाच्या जीवाची किंमत माझ्या इतकी दुसऱ्या कुणाला माहित असणार आहे, कोण करू शकते की काय असतंय.
एखाद्या कुटुंबातल्या माणसाला वडील काय असते, एखाद्या कुटुंबातल्या माणसाला आई काय असते, एखाद्या कुटुंबातल्या माणसाला नवरा काय असते आणि एखाद्या कुटुंबातल्या माणसाला पोरग काय असते. मला वाटते माझ्या इतकी त्याची किंमत कुणालाही माहीत असू शकत. ती जाणली आणि प्रामाणिकपणे काम केलं. घरकुलाचा हप्ता, आता मला सांगा, घरकुलाचा हप्ता खोपटात राहणारा माणूस असते, लाख 1.5 लाख रुपये घरकुलाचे हप्ता अडकलेला मिळायचा बाकी असते. इंजिनियर काहीतरी इंजिनियरला तर काय पाहिजे असते, 2-4 हजार काहीतरी टक्केवारी मिळाली तर हप्ता काढतो. त्या बिचाराला तेवढेच 500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये वाचवायचे पडलेले असते. आपल्याला फोन करते, त्याचा हप्ता निघाल्याच्या नंतर खोपट्यातून ती माणूस कुठे येते, छप्पर येते ना, कसलं का असतं ना, पण त्या माणसाला एक समाधान असतं, यार मला राहायला छप्पर तयार झालं. मला वाटतंय हॉटेल ताजमध्ये राहणाऱ्या राणा पाटलाला त्या शेतकऱ्याच्या खोपटातून त्या घरकुलात जायची किंमत कधीही लक्षात येऊ शकत नाही, ती येणार बी नाही. ती ओमराजेच जाणून ती काम.